नमस्कार मित्रांनो, काल रोजी हिंगोने खुर्द गावच्या मागे लोहारा पाचोरा येथील तरुणाचा मोटरसायकलवर जात असताना ॲक्सिडेंट झाला. अतिशय नाजूक परिस्थितीत तो तरुण होता. योगायोग त्याचवेळी चाळीसगाव मतदारसंघाचे आमदार मंगेश दादा चव्हाण याच मार्गाने जळगावला जात होते. आमदार मंगेश दादा चव्हाण यांना अपघाताविषयी माहिती मिळाली. त्यानंतर आपले सर्व काम बाजूला सारून ते या अपघातग्रस्त तरुणाच्या मदतीला धावले. अपघात झालेला पाहिल्यानंतर दादांनी त्याच क्षणी मदत उपलब्ध करून तरुणास जवळच्या देवरे हॉस्पिटलला पोहोचवण्यास मदत केली. त्याचवेळी मिळालेल्या माहितीवरून दादांनी अपघात करून पळ काढलेल्या गाडीचा पाठलाग केला.
नवी गाडी होती का? गाडी फिरव रे. याला याला उचल. ए, रुमाल टाका ते रुमाल. ठीक आहे. ऐ, तुम्ही थांबा, इथं थांबा. चला. ऐ, त्याला उचल तू, त्याला उचल लवकर. तू ती गाडी पकड. चला, तू गाडी चालते. गेलाय तो.
चाळीसगाव नगरीचे आमदार मंगेश दादा चव्हाण यांचे समाजाप्रती कार्य बघून त्यांचे सर्वजण कौतुक करत आहेत. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.